माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या Sanskar kawach या मालिकेत आज सुषमाजी मुलमुले तुमच्यासाठी श्रीरामकथेचा बारावा भाग घेऊन आली आहे. मागच्या भागात आपण बघितलं की भारद्वाज ऋषींनी सांगितल्याप्रमाणे राम, लक्ष्मण आणि सीता चित्रकूट पर्वतावर राहण्यासाठी येऊन पोचले. चित्रकूट पर्वत ही अतिशय रिस निसर्गरम्य अशी जागा होती. खूप सुंदर सुंदर झाडं, वेली, तऱ्हेतऱ्हेचे पशुपक्षी तिथे होते. लक्ष्मणानं लगेचच तिथे एक पर्णकुटी म्हणजे झोपडी बांधली आणि त्या झोपडीमध्ये ते राहायला लागले. लक्ष्मण वनात जाऊन सगळ्यांसाठी खाण्यासाठी कंद, मुळं, फळं आणीत असे. श्रीरामसुद्धा कधीकधी वनात जाऊन शिर शिकार करून आणीत असत. राम सीतेला त्या जंगलातल्या तऱ्हेतऱ्हेच्या वेली, झाडं, पशुपक्षी यांची माहिती देत असत. लक्ष्मण आपल्या मोठ्या भावाची आणि वहिनीची खूप सेवा करीत असे. रात्रीसुद्धा ते झोपले की तो झोपडीबाहेर उभा राहून पहारा देत असे, अजिबात न झोपता, आणि त्यांचं रक्षण करीत असे. अशा रीतीनं तिथं त्यांचे दिवस अगदी आनंदात चालले होते. इकडे राम, लक्ष्मण आणि सीतेला शरयू नदीच्या काठावर सोडून सुमंत्र रिकामा रथ घेऊन अयोध्येला परत आला. त्याला बघून तर दशरथ महाराजांना खूपच दुःख झालं. रामाशिवाय राहण्याची कल्पना देखील त्यांना सहन होईना. सारखे राम श्रीराम असं म्हणत ते रडू लागत. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस बिघडू लागली. त्यांना जेवण जाईना, झोप येईना. ते इतके अशक्त होऊन गेले की अंथरुणात उठून बसणं देखील त्यांना अशक्य होऊ लागलं. आणि आपल्यामुळे रामाला वनवासाला जावं लागलं याचा ते सारखे पश्चाताप करू लागले. आणि अचानक एक दिवस त्यांना स्वतःला मिळालेल्या एका शापाची आठवण झाली. खूप जुनी गोष्ट आहे. एकदा दशरथ महाराज तरुण असताना जंगलामध्ये शिकारीसाठी गेले, पण दिवसभर वणवण फिरून देखील त्यांना शिकार काही मिळाली नाही. शेवटी संध्याकाळी अगदी थकून जाऊन ते एका झाडाखाली येऊन बसले आणि तेवढ्यात त्यांना पाण्यातून बुडबुड असा आवाज ऐकायला आला. दशरथ महाराज सावध झाले. त्यांना वाटलं की नक्कीच इथे एखाद्या तलावावर प्राणी पाणी पिण्यासाठी आलेला आहे. दशरथ महाराज शब्दवेधी होते. शब्दवेधी म्हणजे एखादा प्राणी दिसला नाही आणि त्याचा फक्त आवाज जरी ऐकू आला तरी त्याच्या रोखाने अगदी अचूक बाण मारू मारून ते शिकार करू शकत असत. आता देखील त्यांना वाटलं की नक्की तलावावर एखादा पाणी प्राणी पाणी पिण्यासाठी आलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी अंधारातच त्या दिशेनं न बघता बाण सोडला. आणि आणि एक माणसा त्यांना एखाद्या प्राण्याची डरकाळी ऐकू येण्याच्या ऐवजी माणसाचा मेलो मेलो असा जोराचा आवाज ऐकू आला. दशरथ महाराज घाबरले. ते धावत त्या ठिकाणी गेले. बघतात तर काय, एक ऋषींचा मुलगा, तरुण मुलगा, अगदी लहान वयाचा, त्यांच्या बाणानं जखमी होऊन त्या ठिकाणी तडफडत पडलेला आहे.
दशरथ महाराजांना खूप वाईट वाटलं. त्या मुलाजवळ ते गेल्याबरोबर तो मुलगा हात जोडून त्यांना म्हणाला की राजा, तुझ्या या बाणामुळे मी आता काही जगत नाही, पण माझे आईवडील खूप म्हातारे आहेत आणि ते आंधळे आहेत. त्यांना मी तीर्थयात्रेला घेऊन निघालो होतो कावडीमध्ये बसवून आणि त्यांना तहान लागली म्हणून एका ठिकाणी त्यांना झाडाखाली बसवून मी त्यांच्यासाठी पाणी घेण्यासाठी इथे आलो आणि तुझ्या या बाणाने माझा घात केला. मी तर आता माझे प्राण सोडणार आहे, पण तू ही माझी पाण्याने भरलेली भरलेली घागर त्यांच्याकडे घेऊन जा आणि त्यांना पाणी प्यायला दे आणि त्यांना माझा शेवटचा प्रणाम सांग. असं म्हणून तो ऋषिकुमार त्या ठिकाणी मरण पावला. त्याचं नाव होतं श्रावणबाळ. दशरथ महाराजांना खूप वाईट वाटलं, पण त्याला वचन दिलेलं असल्यामुळे ती पाण्याची घागर घेऊन ते त्याच्या आईवडिलांकडे आले आणि त्यांनी त्यांना पाणी दिलं. पण आपला मुलगाच आपल्यासाठी पाणी घेऊन आलेला आहे असं समजून ते त्याच्याशी बोलायला लागले की बाळा, तुला इतका उशीर का झाला? आम्ही केव्हापासून तहानलेले आहोत, तुझी किती वाट बघत आहोत. पण आपल्या एकाही प्रश्नाला आपला मुलगा उत्तर का देत नाही, यामुळे त्यांना जरा संशय आला आणि ते त्याला म्हणाले की आता जर तू आमच्या एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस तर आम्ही हे पाणी मुळीच पिणार नाही. शेवटी दशरथ महाराजांचा नाईलाज झाला आणि त्यांना खरं काय घडलं ते त्याच्या आईवडिलांना सांगावंच लागलं. या राजाच्या बाणाने आपला मुलगा मृत्युमुखी पडला हे ऐकून ते दोघेही म्हातारे आईवडील अगदी आक्रोश करायला लागले, खूप रडायला लागले आणि मग रडत रडत त्यांनी दशरथ महाराजांना शाप दिला. ते म्हणाले की राजा, आता आमच्या मुलाच्या मागे आम्ही काही जगणार नाही, पण आज ज्याप्रमाणे आम्ही आमच्या मुलाचं नाव घेत घेत प्राण सोडणार आहोत तसाच एक दिवस तू देखील आपल्या मुलाचं नाव घेत घेत प्राण सोडशील. असं म्हणून ते दोघं मरण पावले. दशरथ महाराज त्यावेळेला तरुण होते आणि त्यांना मुलगा झालेला नव्हता, त्यामुळे पुढे ह्या शापाची गोष्ट ते विसरून गेले. पण आज अचानक हा शाप आठवल्यानंतर त्यांना लक्षात आलं की त्या श्रावणबाळाच्या आईवडिलांनी आपल्याला दिलेला शाप आज खरा होतो आहे. आणि खरोखरच काही दिवसांनी राम राम श्रीराम श्रीराम म्हणत दशरथ महाराज मरण पावले. बालमित्रांनो, आज आपण इथंच थांबूया. पण श्रावणबाळ आपल्या आईवडिलांना कावडीत बसवून घेऊन गेला म्हणजे ती कावड काय होती हे तुम्हाला कळावं म्हणून मी तुम्हाला कावडीचं चित्र दाखवते. या चित्रामध्ये टोपलीला दोऱ्या बांधून आणि आपल्या खांद्यावर त्या टोपल्या अडकवून श्रावणबाळ कसा आपल्या आईवडिलांना घेऊन जात होता ते तुम्हाला दिसलं असेल. तर श्रावणबाळासारखीच मातृपितृभक्ती तुम्ही आपल्या अंगी बाणवावी, आपल्या आईवडिलांची नेहमी सेवा करावी हे मी तुम्हाला आज सांगेन. आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे. आपण टी व्हीवरच्या बातम्यांमध्ये बघतो, वर्तमानपत्रांमध्ये वाचतो की ठिकठिकाणी पाण्याचा दुष्काळ पडलेला आहे. कुठं टँकरनी पाणी पुरवठा करावा लागतो आहे, कुठे खेड्यातल्या लोकांना लांबवर जाऊन पाणी आणावं लागतं आहे, काही काही शहरांमध्ये आठ आठ दिवसांनी पाणी येत आहे. तेव्हा आपल्यापाशी जे पाणी असेल, कमी असेल किंवा जास्त असेल, ते अगदी जपून वापरा. पाणी वाचवा, पाणी मुळीच वाया जाऊ देऊ नका. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हे सगळे भाग बघायला सांगा. आणि आता माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.